मंडळी, कोकण via पुणे यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. फायनली बेबीला 6 मंथ कंप्लीट झालं आहे, तर तिचं अन्नप्राशन करत आहोत. अन्नप्राशनचं डेकोरेशन.
डोल्यात बिल्यात जाल नाही.
बस.
नाही बाबा सर.
नाही.
तिकडं बसल्या.
नाही.
का तिकडं बघ. बरोबर झालं. नाचण्याची बरोबर आहे ना.
हा पाहिजे. काय पाहिजे?
ते जात नाही दादा.
आम्ही.